आता निवडणुका कशा लढवायच्या, कशा होतील, पूर्वी आपल्याला माहीत आहे आपण पूर्वी निवडणुका कधी पक्षाच्या याच्यावर लढलो नाही, कधी पक्षचिन्हावर साताऱ्यात निवडणुका झाल्या नाहीत. नगर विकास आघाडी, सातारा विकास आघाडी असं, आणि मग काही अपक्ष, इतर काही तिसरी आघाडी वगैरे कधी कधी झाली, हे ज्या त्यावेळेचं राजकारण आपण बघितलंय, माहीत आहे. पण या बाबतीमध्ये मी आज आपल्याला एवढं सांगेन की निवडणुकांना कसं सामोरं जायचं याबद्दल निर्णय घ्यायला आपल्या पण वर आपले नेते मंडळी, आपले कोणतरी आपल्याला मार्गदर्शन करणारे आहेत. उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आहेत, बावनकुळे साहेब आहेत, या सगळ्यांचा विचार घेऊन आणि मग आपल्या इथले पण सगळे भाजपचे जे प्रमुख आहेत किंवा जे उदयनराजेंकडचे जे काही पदाधिकारी असतील, माझ्याकडचे काही पदाधिकारी असतील, या सगळ्यांचा विचार घेऊन सगळ्या कार्यकर्त्यांचा सगळ्यांचा हे करून ह्याच्यावर निर्णय हा ज्या त्या वेळेला होईल. तेव्हा आज आपण काय होणार, कसं होणार, मग कसं लढायचं, काय करायचं, बाबा काय म्हणतायत, हे काय करतायत, आत्ता ह्या गोष्टीमध्ये तुम्ही कुणीही फार लक्ष घालू नका. जे काय असेल ते निर्णय योग्य प्रमाणे होतील, योग्य पद्धतीनं होतील. माझं जे आज आपल्याला सगळ्यांना ज्या विषयासाठी बोलू की एकतर आपण जे बघतोय ते आपण आपल्या आपल्यातलंच आपली चर्चा झाली, पण समोर काय हे तुम्ही विचार करा ना. समोर आपल्या म्हणजे भाजप म्हणून आपण जरी एकत्र सगळे किंवा पूर्वीच्या आघाड्या म्हणून तरी आपला जो विचार चालला आहे हा आपल्या आपल्या पुरता आहे, पण इतर जे धोके आपल्या पुढे आहेत हे तुम्ही लक्षात घेत नाही असं मला वाटतंय. उद्या राष्ट्रवादीचा पॅनल इथं होणार आहे, लक्षात घ्या तुम्ही. तुम्ही असं सोपं समजू नका. उद्या या ठिकाणी मला जे दिसतंय थोडंफार एखाद्या वेळेस शिवसेनेचं पण पॅनल सातारमध्ये पडत, हे पण आपण विचार केला पाहिजे. उद्या आपण जर आपल्या आपल्या जर नीटनीटकं म्हणजे समन्वय राहिला नाही, नीटनीटकं जर आपलं नियोजन राहिलं नाही, तर उद्या तिसरी आघाडी वेगवेगळ्या माध्यमातून होण्याची पण शक्यता आहे, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. हे पण आपण सगळ्यांनी ह्याचा पण विचार केला पाहिजे. तेव्हा आपल्याला या सर्व आव्हानांना तोंड द्यायचं आहे आणि या सर्व आव्हानांच्या पुढं आपल्याला निवडणूक जी आहे ती सामोरं जायची किंवा लढायची, हे आपण कुठेतरी लक्षात घेतलं पाहिजे, विचार केला पाहिजे. आणि भले मी म्हणतो ताकद कमी का जास्त, कुणाची ताकद कमी किंवा कुणाची ताकद जास्त हा विषय मला वाटतं आज चर्चेचा नाही आहे किंवा त्याच्यावर काही फार हे करायचे नाही. पण शेवटी आव्हान असणार आहे किंवा समोर कोण ना कोणतरी इतर लोक पण असणार, हे आपण कुठेतरी ह्याचा विचार आपण सगळ्यांनी कार्यकर्ते म्हणून, पदाधिकारी म्हणून किंवा सगळे इच्छुक उमेदवार जे सगळे असतील, त्यांना आज नाही म्हटलं तरी बऱ्यापैकी इथं आलेले सगळे इच्छुक उमेदवारच आहेत समोर बसलेले. आता कोणाला इच्छुकांना फार बोलून दिलं नसलं तरी प्रत्येकाच्या मनातली इच्छा काय हे सगळ्यांना माहीत आहे. बऱ्यापैकी सगळे इच्छुक आहेत, प्रत्येकाचा प्रभाग आहे त्या ठिकाणी झाले, महिला इच्छुक आहेत. अध्यक्षपद ओपन पडल्यामुळं तिथं इच्छुकांची संख्या जरा जास्त आपल्या इकडे झालेली हे पण आपल्याला माहीत आहे. पण एक आहे की हे सगळं जरी असलं तरी शेवटी आपल्याला पण ज्या आव्हानांना तोंड द्यायचं आहे ह्याच्यावर पण आपण सगळ्यांनी कुठेतरी विचार केला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. त्या आव्हानांना कसं थोपवायचं, त्या आव्हानांना उद्या जी काही परिस्थिती आपल्या इथं होईल त्या परिस्थितीत आपण कसं तोंड द्यायचं ह्याचा पण थोडाफार आपण सगळ्यांनी आपल्या आपल्या प्रभागामध्ये आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये विचार करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.